जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जूचंद्र. जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जूचंद्र. आज आपण आलो आहे donbaco येथे. बघा, आदर्श कुल सर्व्हिस इथे आपण आलो आहे आणि ते बघा, गटराची हालत काय आहे बघा. फुटपाथचा आहे, पाहू शकता तुम्ही. पण इथे त्यांनी फळी ठेवलेली आहे. का फळी ठेवली आहे? की नागरिक इथे पडतात आहे म्हणून. पण ही फळी पण तशी मजबूत नाही आहे. पाहू शकता, हे अशा प्रकारे, हे बघा, हे अशा प्रकारे यांचे गटार आहे. हे गटार टाकण्यासाठी म्हणून ही फळी ठेवलेली आहे आणि नागरिक पडतात त्याच्यावर. तर महानगरपालिका जुचंद्राला विनंती आहे की ताबडतोब हे काम करण्यात यावं. पाहू शकता, एरिया पाहून घ्या अशा प्रकारे. सिमेंट निघालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. एकदा उचलून दाखवतो तुम्हाला. पूर्ण सिमेंट निघालेलं आहे बघा. आणि दोन नागरिक पडले पण याच्यामध्ये, पाहू शकता तुम्ही. आणि मच्छरचं औषध फवारण्या होई. मच्छर बघा किती आहे.
बल्लूनी तोडलं, एक बाई तोडून तिचा हात पण मोडलाय.
मच्छर कुठला बोलता का चॅनलला जरा
मी बोलून काय करू?
सांगा ना.
बल्लू कुठे गेला? बल्लू पडलेला ना.
बल्लू, तू गिर गया था? ये ना मग बोल. आजा, थोड़ा सा काम हो जाएगा. आजा, तू गिर गया था, बोला भी नहीं. आजा, बोल चैनल पे. गिर गया था तू?
दो तीन लोग गिरे थे.
बोला मग चॅनलला.
इसमें मैं दो बार गिर चुका हूँ. इसकी वजह से उसको कोई बनाने आ नहीं रहा बीएमसी वाला.
आपने कंप्लेंट किया था?
कंप्लेन किया, दो बार तीन बार कंप्लेन किए.
किसको किया था?
वो किए थे संतोष जी.
संतोष भाई किए थे.
किरण देसाई को कंप्लेन किए थे.
किरण देसाई को, ठीक आहे.
इसमें दो तीन लोग गिर.
तर किरण देसाई, तुम्हाला विनंती आहे की ताबडतोब इथे डागडुजी करण्यात यावी. कारण बघा, तुला लागलं कुठे? हाताला लागलाय?
ठीक हो गया, लगा था घाव.
कधी लागलेला?
हाँ, हो गया 2-3 महीना.
2-3 महीना. तो 2-3 महीने के पहले काम के लिए आपने बोला था उनको, तो भी नहीं किया है.
अभी बीच में घाव लड़का गिरा.
तर किरण देसाई साहेब, जरा करून टाका हे काम, तुम्हाला विनंती आहे. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष जूचंद्र.
उसे ठोका गिरे ही.
जय महाराष्ट्र.